Ladki bahin योजनेची आज वर्षपूर्ती आहे आणि लाडक्या बहिणींसाठी आज आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहीण योजनेच्या वर्षपूर्तीच्या निमित्तानं लाभार्थ्यांना 3600 कोटी रुपये अनुदान रविवारीच वर्ग करण्यात आलेलं आहे. येत्या 1 ते 2 दिवसांमध्ये लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जूनचा हप्ता जमा होणार आहे.
लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट. लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जून महिन्याचा हप्ता हा जमा झालेला आहे आणि त्यासोबत लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा हप्ता कधी मिळणार याची सुद्धा बातमी समोर आलेली आहे. आणि ज्या बहिणींनी अजूनपर्यंत त्यांचे फॉर्म भरलेले नव्हते त्यांनी आता त्यांचे नवीन पद्धतीने फॉर्म भरू शकणार आहे, त्याची सुद्धा अपडेट पुढे आहे. तुम्ही व्हिडिओला कुठल्याही प्रकारे करू नका, नाहीतर तुम्हाला माहिती समजणार नाही. व्हिडिओला कंटिन्यू सुरू ठेवा.
लाडक्या बहिणींच्या खात्यात जूनचा हप्ता जमा झालाय. जून महिन्याचा लाभ जुलैमध्ये जमा झाल्यानं जुलै महिन्याचा लाभ पुन्हा लांबणीवर पडेल असं बोललं जात आहे.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचं पोर्टल गेल्या काही महिन्यांपासून बंद आहे. त्यामुळे नव्यानं पात्र असणाऱ्या महिला लाभापासून वंचित आहेत. जुलै 2024 नंतर ज्या महिलांची 21 वर्ष पूर्ण झाली त्यांची अजूनही नोंदणी झालेली नाही, तर काही महिलांच्या अर्जामध्ये तांत्रिक त्रुटी असल्यामुळे त्यांना लाभ मिळालेला नाहीये. विधानसभेत ही योजना गेम चेंजर ठरली. आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीआधी नोंदणी न झाल्यास त्याचे पडसाद उमटण्याची शक्यता आहे.
लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जून महिन्याचा हप्ता सुरू झाल्यानंतर आता बहिणींना जुलै महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यावरती केव्हा मिळणार याची प्रतीक्षा होती आणि त्याबद्दलची सविस्तर अपडेटसुद्धा आलेली आहेत. पुरवणी मागणीमध्ये लाडक्या बहिणींना 2100 रुपये देणार अशी सुद्धा आता चर्चा रमलेली आहे. आपण बघू शकतो की विधानसभेमध्ये नवीन नवीन विचार आहेत आणि जे चर्चा आहेत ते रमलेले आहेत आणि त्यानुसारच लाडक्या बहिणींसाठी 57,000 कोटींचा जो निधी आहे त्याची मागणी करण्यात आलेली आहे. पुरवणी मागणीमध्ये ही तरतूद करण्यात आलेली आहे. आधी आपण बघू शकतो की 36,000 कोटींचा निधी हा प्रत्येक महिन्याला मागवण्यात येत होता, परंतु तो निधी वाढवून आता 57,000 कोटींचा झालेला आहे. म्हणजे तुम्हाला आता 2100 रुपयाचा हप्ता देण्यासाठी सरकारने ही मागणी केलेली आहे. त्यासोबतच ज्या बहिणींनी अजूनपर्यंत लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले नव्हते त्यांच्यासाठी सुद्धा महत्त्वाची अपडेट आलेली आहे. कारण आपण बघू शकतो की आता लवकरच निवडणुकीला सुरुवात होणार आहे आणि त्यामुळे सरकारला हा मोठा फटका बसू शकतो. यामुळे लाडकी बहीण योजनेचे जे पोर्टल बंद पडलेले आहे ते सुरू करण्यासाठी आता जी प्रोसेस आहे ती सुरू झालेली आहे आणि त्यासंबंधीचा जो निर्णय आहे तो लवकरात लवकर घेतला जाणार आहे. कारण लाडकी बहीण योजनेची वेबसाईट ही बंद झाल्यानंतर आता ते पुन्हा सुरू करण्यात यावी आणि जे बहिणींनी अजूनपर्यंत फॉर्म भरलेले नाही आहेत, ज्या महिला पात्र आहेत किंवा त्यांचे जे अर्ज आहेत ते चुकीच्या पद्धतीने भरले गेले होते म्हणून त्यांना योजनेचा लाभ भेटलेला नाही आहे, त्यांच्यासाठी ही जी योजना आहे आणि जे पोर्टल आहे पुन्हा सुरू करण्यात यावे अशी आता माहिती देण्यात आलेली आहे. त्यासंबंधीचा GR सुद्धा लवकरात लवकर येणार आहे आणि आपल्याला त्यासंबंधित कुठलीही अपडेट भेटली तर लवकरात लवकर आपण आपल्या चॅनलवरती ती आणणार आहोत. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.